तरी तीन जण बसले आहेत.
चार पाच दिवसात पूर्ण स्वच्छता होईल नंतर ना.
होईल.
त्यांचा आणि सोसायटीचा काय संबंध नाही बरं का.
हा
ऑलरेडी बघून ठेवलेलं आहे.
सर, हा शंभर ये.
शरद पवार आहे ती. नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी आमचं काय गार्डन स्वच्छ करायला आलो आम्ही. हे आमचं रोहित भैया, हे आमचं रोहित भैया बघा, तालीमचा माणूस आहे. कसं ओढायला बघा, जिम प्लेअर आहे. डोले शोले बघा कसं आहे. सकाळ सकाळी ग्राउंड करून आलं साडेपाचला उठून आणि इथेपर्यंत अजून इथं कामाला आले आम्हाला. आमच्यावर अन्याय होत आहे. काय मित्र अजून घरात झोपलेले आहेत, त्यांना काय काम करत नाहीत. जे लोक काम करतात त्यांच्या मागं असं काम असते. बघा केवढं केलं.
व्हिडिओसाठी इथं करायला
हे जंगल दिसायला पण हे जंगल नाही, गार्डन आहे. बघा आमचं, हे बघा आमचे ज्येष्ठ सर.
टेक्निक देखो, टेक्निक देखो.
टेक्निक बघा, टेक्निक कसं करायला येते. हां, असं लावते ती. हे बघा केवढे क्लीन केले ती. हे पहिलं असं होतं आणि आता असं झालं. सर, या सरांचं कृपा आहे.
खरोखर काढायला का हो आपलं?
हो, काढायला सर आहे.
युट्यूबवर आता चॅनल आहे की आपलं
टेक्निक बघा बघा बघा.
म्हणजे
हां, एकदम स्वच्छ. लखन मुले कटाकट. हां. आपलं लखन सर म्हणून आहे, त्यांनी आले आज. काल पाणी येत होतं. हां, हां. ते पण ह्या ह्या चालकं होतं ते.
टाळा टाळा हिष्मती साम्राज्य एवढा फॉर्म मध्ये उचलायला घरी गेला खाजवता सगळं. बाहुबली आफ्टर बिफोर कॅन्सल खाजवलं.
हां, एका बेंचवर तीन जण बसलेत. त्यांना पहिलं काय म्हण, तिघं बसलेत, तिघं बसले ते.
हा, तीन जण बसले.
आणि दोघं मम्मी होती, दोघं आजी होती, दोन मुले होती. तर त्या बेंचमध्ये किती जण बसले ते?
उत्तर सांगून प्रश्न विचारताय. अरे हा कसं
पहिलं उत्तर सांगता.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫ।
करणार भाई?
हे बघा तिकडे तिकडे सर्व कसं गेलं टेक्निक. हां, आमचे कोच साहेब बघा कसं उचलून ती.
यहाँ पे मैं
हां,
कुछ बोल नहीं सकता,
तिकडे
घर जाके हमें मुंह भी दिखाना पड़ता है.
अरे सर आलेलं आहे तिथं लेडी
सर आता ग्लोव्ह घातलेत म्हणजे आज हे गार्डन पूर्ण खुल्लच होणार आहे.
आणि सर मध्ये कामाला आहे ती. अहो, काय झालं मला का सांगायला तिकडं ते मी सब टायटल देतो की.
काय काय जोक होत.
काय झालं काय झालं?
न्यू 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 न्यूज आहे.
ऑलरेडी बघून ठेवलेलं की नाही?
आदित्य ऑलरेडी बघून ठेवलेला आहे. आदित्य आम्हाला सांगितलं नाही तू.
आदित्य, त्याच्यामुळे घराच्या बाहेर येत नाही का?
ते सर्वांना सांगून टाका.
हां, ते व्हिडिओ सरांना व्हिडिओवर व्हिडिओ बघून तो सांगतो आदित्य.
त्याच्यामुळे
डॅड डॅड नाही डॅड.
परवा पार्कला बघितलं मी.
हो हो, परवा पार्कमध्ये. हा आदित्य, हे काय ऐकत
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
मी खरं आहे का जे काय ऐकतो?
हे हे सगळ्या युट्यूबर येणार आहोत. त्या पोरीने जर बघितलं तुझा पत्ता बी कट होऊ शकतो.
आदित्य, मी काय ऐकवलं ते खरं आहे का?
खरं आहे, पूछता है भारत.
पूर्ण पार्क तिथपर्यंत आज तिथपर्यंत आज
हां हां सर, तिथं पण टार्गेट आहे आज आमच्या सरांना दिलेलं आहे टार्गेट.
सर टार्गेट सोडीना.
एक मुंब लावायचा आहे.
हे लाईनच पकडलेत सर.
हां, आणि लाईन बघा किती क्लिअर आहेत.
हे लय क्लिअर आहे, आपल्या आपल्यापेक्षा लय क्लिअर आहे.
हां, क्लिअर क्लिअर आहे लाईन बघा. हां, खूप क्लिअर आहे.
हा जिलेट हे काय म्हणतात त्याला?
ते काय ठेवलं का म्हणते
जे पण आदित्यची होणारी बायको आहे, हे बघा काय पावर आहे. बाप रे बाप रे, एवढं शेत त्यांनी, हे शेत म्हणालो, गार्डन खतम केलंय.
इथंच त्यांनी एवढं मारलं.
हे डिस्क्रिप्शन दे रे. हां भाऊ, तुला आदित्य कसं वाटतं?
आता स्टॅमिना. आदित्य हा खूप चांगला मनुष्य आहे आणि त्याच्यात खूप स्टॅमिना आहे.
हां हां
फक्त त्याचं एकच काय कमी आहे, तिला नवीन नवीन असताना त्याच्यासोबत हे झालेलं आहे, ते व्हायचं नव्हतं.
हां आदित्य, नववीत तुझ्यासोबत काय तर झालंय म्हणजे?
हां
हां,
नवीन लॉकडाऊन होता,
हां, ते लॉकडाऊनमध्ये काय झालं,
तेच लॉकडाऊनमध्ये काय झालं?
मी घरात होतो.
आम्हाला असं कळलं तू नववी नंतर डायरेक्ट दहावीतच गेला. त्या
नववीत होता, हे घरात होता, पण
तू घरात होता. हां, थांबा आता सांगतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा जण आहे.
इथं किती गेला, इथं किती गेला, दहा जण आहेत टोटली.
टोटल दहा जण आहे.
त्यामध्ये काम करणारे बघा किती जण आहेत.
त्यामध्ये काम करणारे किती आहेत? एक दोन तीन चार पाच.
पाच. सर सर इकडं हां, कॅमेरा फोकस, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू.
हा नितीन सर, आता मुलाखत घ्या.
हां
हो
हां,
सर, सर आज ड्युटीला गेलो नाही
सांगा मुलाखत.
जायचं आता, निघालो.
सर. हे काम करून कसं वाटलं आमचं काम बघून कसं वाटलं तुम्हाला?
नाही, आजचं काम स्वच्छता कसं मोहीम आहे?
हां, मोहीम
तुमचं काम चांगलंच आहे.
हा,
काही फेज टू मध्ये कोणाचं लाईट बंद चालू होतंय का? आवाज यायला लागलाय तिथं.
आवाज यायला.
आवाज आला का? ते तिकडे फोकस कर, फोकस कर.
बंद पडायचे लक्षणं दिसलेले.
हां सर, त्यांचं
लाईट लाईट बघून कामं करा जरा.
एक्सपर्ट सर, हा बिझनेसच सांगालेत सर, बिझनेसवर आले डायरेक्ट.
बिझनेस असं बघायला, त्यांचं काम त्यांचं काम हवं त्यांनी. इथं काम चालू आहे, इथं काम चालू आहे, त्यांचा काय संबंध नाही. कुठं लाईट बंद आहे.
ते ते आले बघा ते
हा, इथं तिकडे तिकडे आलेलं नाही.
हा येत किंग लोक आले, किंग लोक.
हा
हा
ते त्यांचा आणि सोसायटीचा काय संबंध नाही बरं का.
हा
हा,
काय ते ते कोण आहे, कोण आहेत
ते तिकडच्या साईडचे आहेत ते.
तिकड साईड आहे.
हा,
हां, ते मधला माणूस कोण आहे?
हा
मधला माणूस हात कसं
मल्लू सरचं बघा गाला गिला कसं फुगले ते.
मधला डुमी.
डुमी
डुम्मी. चल चला.
हे लोकरे सर.
नमस्कार सर.
तर आम्ही येऊन गेलो तुम्ही आता.
आणि हे हर हरके काका आहेत, त्यांनी हातात पत्त्या बघून सांगतात की पत्ते किती आहेत.
हा, हरके काका
न मोजता पत्त्याच्या वजनावरून, पत्त्याच्या वजनावरून पत्ता सांगितलं
दर.
ए त्याचा मुलाखत घे.
त्यांनी.
हा
ए
हा, मुला
मल्लू सर,
म्हणलो, ए सांग रे, स्वच्छता मोहीम कसं चाललं सांग की.
Mallu sir, Mallu sir, Mallu sir
मल्लू सर.
हा सांग, हा सांग.
ए एकदम सुंदर
सोसायटीमध्ये सर्वांचे लाडके
हा
हा, सर्वात लाडके
उपाध्यक्ष.
स्वच्छता व्यवस्थित चालू आहे सगळं.
उपाध्यक्ष.
हा हा होईल.
चार पाच दिवसात पूर्ण स्वच्छता होईल. नंतर ना
हा
सर, पगाराचं काय?
अ, पगार अ, पगाराचा निर्णय चेअरमन घेईल.
उपाध्यक्ष. हा
काय आता
ये
हा बघा लीडर, लीडर
सध्या आता येऊन आत्ताच सुरुवात
ये किंग लेवल मोटिवेशन.
काय वय झालं तरी काय. हा बघा बघा, पुढे पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
ज्येष्ठ सोसायटीचे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक.
हा ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक काय काम करत आहेत आणि
हे बघा किती जण उभारून बघायले तर.
हा ज्येष्ठ लोक काय बोलत आमचे बघा लक कसं आहे, पॉवर कसं आहे.
ए याचं मुलाखत घे की.
हा लखन सर का,
सर,
ए लखन, मुलाखत घे, सगळं दिलेत मुलाखत.
लखन सर, लखन सर, लखन सर नमस्कार सर.
काय देऊ द्या.
अरे कसं
कसं वाटलं सर काम?
आज मोहीम बघून कसं वाटलं सरांचं?
वाटलं, कसं मोहीम कसं चालू आहे?
आजची मोहीम बघून सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून.
हा
तुम्ही पण जाऊ की सर, <laughs> पण सहभागी.
हा
लखन सरांना थोडं द्या चला.
नाही, उद्या सुरुवात करतो.
अरे आज केला थोडं थोडं.
हो, इथं यु युट्यूबर जाणार आहे.
स- स- हा
हा ओ सर, सर हा सर
या घ्या, चला.
बोल
हा,
आले तुफान किती,
व्हिडिओ व्हिडिओ.
हा
लय लोड घेऊ नका, फक्त एवढं अर्ध साईड क्लिअर करा.
जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली
नाईस
Nice nice nice.
पुरी.
Nice.
हा thank you.
हो, ए.
त्यांनी बी केलेलं की शेतामध्ये केलं असेल ना?
अरे बा त्यांनी गेलो, त्यांनी गेलो तिकडं.
आता मल्लू सर,
येतोच मग आता.
त्यांनी फक्त त्यांचं फक्त डेपो आणि हे संबंध त्यांचं, बाकी काय देणे घेणं नाही.
तेच म्हणालो, माहितीच असतं तुला. सर बघ कसं केलं.
खत
डेपो आणि लाइटिंगच संबंध त्यांचं.
खतरो के खिलाडी बघितला हो का कधी?
खिलाडी कधी बघितलं का?
खतरो के खिलाडी बघायचा का?
हे सर पण आपल्या कुठल्या पण गोष्टीमध्ये सहभाग घेतात, पुढाकार घेतात.
ते Rohit Shetty यांचा बघूनच चालू केलाय खतरो के खिलाडी.
हा संतोष मामा,
ए
संतोष मामाचं आगमन झालेलं आहे.
संतोष मामा यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे.
संतोष मामाचं आगमन झालेलं आहे.
हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा, जीवलग जीवाचा, हे जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा.
इलेक्शनला तुम्हीच आहे सर. आमच्याकडं प्रशासनचे अधिकारी आलेले आहेत, स्पोर्ट्स अधिकारी.
चेक करायला
सगळ्या मशीनी चेक होऊन चालू होणार आहे. फुल सेफ्टी आहे सोसायटीमध्ये.
मग तेवढं गवत आहे ते कधी कधी सापडत येते, त्याकडे दुर्लक्ष करा तुम्ही, फोकस करा.
येस सर.
ये ये ये
सर, काय रेटिंग टेन आउट ऑफ किती मशीनची क्वालिटी? दहा दहापैकी किती मार्क?
क्वालिटी आणि क्वांटिटी नाच करते का, यावंच लागतं.
दहापैकी आठ.
हो सर, ते वरती सांगायचं वरती.
दहापैकी आठ. नाईस.
सर तुम्हाला क्वालिटी कशी वाटली आमची?
अरे यार, इथे
हा, क्वालिटी क्वांटिटी
<laughs> आमची जिमची क्वालिटी हा क्वालिटी कशी वाटली?
चला, नेक्स्ट नेक्स्ट
यावंच लागतंय, यावंच लागतंय.
हॉटेल भाग्यश्री.
यावंच लागतं ना.
कसं क्वालिटी तुम्ही केलं आम्हाला?
नेक्स्ट मशीनची चेकिंग व्हायली.
तुम्हाला काय अवघड वगैरे वाटलं का? कम्फर्ट आहे ना?
कम्फर्ट आहे का?
हा ओके.
एकदम बढिया.
थोडं ग्रीस बीस लावावं लागतं,
प्रशासन अधिकारी
लोकेशन हा तुम्हाला
ऑइल बिल घालावं लागतं त्याला.
सर, काय काय इम्प्रूव्हमेंट पाहिजे सांगा.
हा सांगा, चेंजेस चेंजेस करू आपण.
कसं आहे क्वालिटी, क्वालिटी कसं आहे
नाही, मी माझा रिपोर्ट ह्याच्यामध्ये पाठवत तुम्हाला.
आमचं सर्व्हिस कसं आहे सर?
कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट आहे माझा.
हा, अजून नेक्स्ट पुढं.
आणि तुम्हाला यायचं असेल तर तो व्यायाम करायला मल्लिकार्जुन नगर, पुणे रोड, सोलापूर.
पुणे रोड.
दोन बाग का
हलताय हलताय.
हे आलंच नाही, हलतंय.
हा,
हा, आम्हीच हलवलो. येस,
ते वरचं एकदम वरचं ते मेन आहे तिकडलं.
ते काय त्या
direct ground ground floor to first floor.
direct जवळ घेऊ. हा
ये एक दोन शंभर. ये खलास, टायगर श्रॉफ छोटी बच्ची हो गया.
नॅचरल लय भारी आहे का, खरं सांगतो लय भारी आहे.
इथनं जायलाच अर्धा तास लागते आपल्याला.
ते ते तर बरोबर थोडं थोडं तर पळून यायचं.
ते तर आहे. वरनं इथं गर्दी नाही, काय नाही.
हा ना, आणि कधीही करून जावा, रात्री करा, सकाळी करा.
एनी टाइम काम बंद पडलेलं आहे तात्पुरतं.
उद्या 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 सकाळी सहाला या म्हणा.
समय समाप्ती की घोषणा.
सर्वांनी उद्या सकाळी सहा वाजता यावे.
येस.
हे त्याला होत नाही.